KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
असाही प्रश्न पडतो, महादेवाला बेलाचं पान महादेवाला खूप आवडतंय, मग बेलाचं पान नेमकं महादेवाला व्हायचंय, पण कसं व्हायचं हाही बराच वेळेला प्रश्न पडलेला असतो. बेलाचं पान ऐका, एक तर तुम्ही बेलाचं चूर्ण मार्केटमध्ये आपल्याला बेलाच्या पानाचं चूर्ण भेटतं. काही काही ठिकाणी आता शहरी भागामध्ये राहणाऱ्या लोकांना बेलाची पानं भेटत नाहीत, मग ते बेलाचं बेलाचं जे चूर्ण आहे ते चूर्ण पंचामृतामध्ये, पंचामृत दही, दूध, तूप, गाईचं गावरान तूप, पाणी आणि त्याच्यामध्ये अत्तर, हे सगळं एकत्रित करून पंचामृतामध्ये ते बेलाच्या पानाचं चूर्ण टाका आणि ते चूर्ण सगळं एकत्रित करून त्याला ते चूर्ण महादेवाच्या पिंडीवर टाकून त्याला पूर्ण लेप द्या, त्याला पूर्ण त्या पिंडीला धुवून काढा. जो मधला बलक असतो, जे महादेवाचं लिंग आहे, त्या शिवलिंगाला तुम्ही ते सगळं पूर्णपणे लावून त्याला धुवून काढा, स्वच्छ पुन्हा स्नान घाला, तरी तुम्हाला बिल्वपत्र अर्पण केल्याचं फळ तुमच्या जीवनात तुम्हाला प्राप्त होतंय. किंवा असं वर्णन आहे, अखंडैहि बिल्वपत्रैश्च पूजये शिवशंकरम कोटी कन्या महादानम बिल्वपत्रम शिवार्पणम. अखंड बेलाची पानं जर तुम्ही ऐका, अखंड बेलाची पानं जर शंकराच्या पिंडीवर तुम्ही समर्पित केले तर एक नाही एक नाही सगळ्यात मोठं पुण्य आहे सज्जन हो, पृथ्वी दान केल्याचं पुण्य. एक पृथ्वी दान केल्याचं पुण्य माणसाला, जर माणसानं एक कन्यादान केलं तर एक पृथ्वीचं दानाचं पुण्य त्या माणसाला मिळतं. आणि जर तुम्ही अखंड बेलाची पानं महादेवाच्या पिंडीवर एक पान जर समर्पित केलं तर एक कोटी कन्यादान केल्याचं पुण्य तुम्हाला तुमच्या पदरामध्ये प्राप्त होत आहे. किंवा असं वर्णन आहे, त्रिदलम त्रि त्रिदलाकारम त्रिनेत्रम त्रिधायुधम त्रिजन्म पाप संहार बिल्वपत्रम शिवार्पणम. त्रिदलम त्रिदलाकारम त्रिनेत्रम त्रिधायुधम. ऐका, ते तीन पानाचं जे हा ठीक. जर महादेवाला समर्पित केलं तरीही आपल्याला त्याचं फळ, त्याचा लाभ होतो सज्जन हो. तर असं ते बेलाचं पान महादेवाच्या पिंडीवर समर्पित करायचं. बऱ्याचदा असा असाही प्रश्न होतो बा, आपण जर ते पूर्ण बेलाचं पान, तीन तीन पानं असतात ना एका बालाला, बा एका बेलाला तीन पानं, ते तीन पानाचं जर बिल्वपत्र आपण समर्पित केलं तर एका जन्माचं नाही तीन जन्माचं पाप नष्ट करण्याची ताकद त्या बेलाच्या पानात आहे सज्जन हो, एका जन्माचं नाही. किंवा ते बेलाचं पान जर सज्जन हो तीन पानाचं असेल किंवा सहा पानाचं जर असेल तर ते अधिक लाभकारी आहे. सहा पानाचं जर बेलाचं पान असेल तर अधिक लाभदायी आहे. ते बेलाचं पान कसं वाहायचं महादेवाच्या पिंडीवर, त्याचे त्याला कसं वाहायचं तर ऐका, महादेवाच्या पिंडीवर त्याला समर्पित करत असताना महादेवाची जी मंजुळा आहे त्या मंजुळावरती ते बेलाचं पान ठेवायचं, त्याचा देठ मागच्या बाजूला करायचा आणि त्याची पानं ज्या बाजूला नंदी असतो, नंदी ज्या बाजूला नंदी आहे त्या नंदीच्या बाजूला त्याचे पानं करायचे. आणि नंदीला जर बेलाचं पान अर्पण करायचं असेल तर नंदीकडे त्याचा देठ करायचा आणि भोलेनाथाच्या पिंडीकडे त्याचं पान करायचं. मग आता बऱ्याचदा असाही प्रश्न निर्माण होतो, ते बेलाचं पान महादेवाला अर्पण करत असताना नेमकं कसं करायचं, असं उलटं ठेवायचं का सुलटं ठेवायचं? तुम्हाला दाखवतो मी. हे बेलाचं पान आहे, हे बेलाचं पान शंकराची पिंड आहे, ही पिंड आहे महादेवाची. हे बेलाचं पान इकडून ही सुलटी दिशा आहे आणि इकडून उलटी दिशा आहे. बघा, बऱ्याचदा महिला मंडळी बेलाचं पान वाहताना आता हे ही सो सोयीची दिशा ही आहे, असं उलट्या बाजूने आपण असं पिंडीवर ठेवतो, बरोबर ना? असं ठेवताना तुम्ही असं ठेवता ना सगळे, असं नाही ठेवायचं. महादेवाच्या पिंडीवर बेलाचं पान वाहत असताना उलटी बाजू आहे ना, अशी अशी करायची आणि उलटी बाजू जी नरम बाजू आहे ती बाजू पिंडीच्या बाजूने करायची आणि असं उलट पान ठेवायचं. वा. शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, नम शिवाय
नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले.
हरि बोल.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
जय हो. बेलाचं महत्वही सांगितलं.